सासूबाईंना माझ्या सासऱ्याची खूप कमी भासत होती. त्यांचे वय जास्त नव्हते. माझ्या सासऱ्याचं हे दुसरं लग्न झालेलं होतं. त्यामुळे सासूबाई माझ्या सासऱ्यापेक्षा वयाने खूप लहान होत्या. त्यांच्या त्या अपेक्षा सासऱ्याकडून पूर्ण होत नसे. मग एकदा सासूबाईंनी माझ्यासोबत ते वेगळं काही केलं आणि त्यांच्या त्या अपेक्षा माझ्याकडून पूर्ण करत. नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर अजून आमचं चॅनल रंगसाज मराठी कथा सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि दररोज अशाच नवनवीन कथासाठी आमच्या चॅनलला सपोर्ट करा आणि तुमचं प्रेम या चॅनलला भेटत आहे. धन्यवाद. मी शुभम. माझं लग्न आत्ताच झालं आहे. माझी बायको देविका ही तिच्या वडिलांना एकुलती एक मुलगी आहे. देविकाला आई नाही. माझ्या सासऱ्याने देविकाची आई गेल्यावर नातेवाईकांच्या खूप फोर्सने दुसरं लग्न केलं. ते एक शिक्षक आहे, त्यामुळे त्यांना खूप सुंदर बायको भेटली. त्यांच्या वयात आणि त्यांच्या बायकोच्या वयात खूप फरक आहे. त्यांनी दुसरं लग्न केलं माझ्या लग्नाच्या फक्त एक वर्ष अगोदर. त्यांच्या बायकोचे वय त्यांची मुलगी देविकापेक्षा 7-8 वर्षांनी जास्त होतं. मी कधी पण सासऱ्याकडे गेलो तर सासूबाई माझ्या खूप मागे पुढे करत. त्या मला जावाई जावाई करत. माझे सासरे शिक्षक होते आणि एक चांगले जमीनदार पण होते. माझी बायको देविकाचे पण ग्रॅज्युएशन झाले होते आणि ती पण आता आमच्या लग्नाच्या 2 वर्षानंतर शिक्षिका झाली होती. माझे सासरे एका ॲक्सिडेंटमध्ये त्यांचा पाय गमावून बसले होते. ते आता एकाच ठिकाणी होते. नंतर मला आणि देविकाला सासऱ्याकडेच राहावं लागलं, कारण त्यांचा पूर्ण कारभार सांभाळणार कोणी नव्हतं आणि माझी बायको तिच्या माहेराकडेच शिक्षिका होती. त्यामुळे मी आणि देविका आता सासऱ्याकडेच राहू लागलो. सासूबाई पण मी गेल्यापासून खूप खुश होत्या. त्या मी आल्यापासून थोडं चांगलंच राहू लागल्या. त्या दिसायला सुंदर होत्याच, पण त्यांचं राहणं पण एकदम टापटीप होतं. दिवसभर घरामध्ये मी आणि सासूबाई दोघेच राहायचो. देविका शाळेवर जायची आणि सासरे एका रूममध्ये पडलेले असायचे. सासूबाई मला म्हणाल्या, जावई, मला तुमच्याकडे बघून माझा मागचा टाईम ध्यानात येतो. तुम्ही समोर आला तर मला वेगळंच फील होतं. मी म्हणालो, का असं का? सासूबाईंनी मला त्यांची मागची कहाणी सांगितली. त्या म्हणाल्या, जावई, मला अगोदर मॉडेल बनायचं होतं आणि मी तेव्हा एक मुलावर प्रेम करायचे. तो तुमच्यासारखाच दिसायचा. पण काही कारणामुळे माझं प्रेम अधुरं राहिलं आणि माझं स्वप्न पण. नंतर माझं पहिलं लग्न झालं आणि लग्नानंतर एकाच वर्षांनी माझा नवरा मला सोडून गेला आणि आता माझं दुसरं लग्न झालं आणि आता पण तुमच्या सासऱ्याचा ॲक्सिडेंट झाला.
सासूबाई मला इशाऱ्यामध्ये सांगत होत्या की त्यांना अजून ते सुख आणि त्यांच्या त्या अपेक्षा पूर्ण नव्हत्या झाल्या. त्या मला नेहमी काही ना काही कारणाने त्यांच्यासोबत कधी बाहेर फिरायला नेत, कधी तर दिवसभर माझ्याजवळ बसत. आणि एक दिवस तर आम्ही बाहेर फिरायला गेलो असताना त्यांनी माझा हात हातामध्ये धरला आणि चालू लागल्या. मी म्हणालो, सासूबाई असं हातात हात घेणं बरोबर नाही. नंतर आम्ही थोडं बसलो आणि सासूबाईंनी माझ्या खांद्यावर डोकं ठेवलं. त्या माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करत होत्या, पण मी त्यांना त्यांच्यापासून दूर जात असे. एकदा माझ्या सासऱ्याला एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये भरती केले. त्यांच्यासोबत माझी बायको देविका थांबली होती. घरी सासूबाई होती आणि मी. रात्री तर सासूबाईंनी मला त्यांच्या खोलीत बोलावले आणि त्या म्हणाल्या, माझी कंबर दुखत आहे, थोडं बाम लावून द्या जावाई. मी म्हटलं, सासूबाई मी असं कसं तुम्हाला हात लावू शकतो? सासूबाई म्हणाल्या, का नाही, माझी पूर्ण परमिशन आहे तुम्हाला. नंतर तर सासूबाईंनी तर सर्व कपडे, मी पण त्यांना तसं बघून थोडा भटकलो होतो. सासूबाई म्हणाल्या, जावाई माझ्या काही अपेक्षा आहे तुमच्याकडून, त्या तुम्ही पूर्ण कराल. मी सर्व विसरून सासूबाईसोबत नको ते करून बसलो. नंतर मला थोडा पश्चाताप झाला. मी सासूबाईला म्हणालो, सासूबाई मी थोडा भटकलो होतो, माझ्याकडून हे नकळत झालं. सासूबाई म्हणाल्या, जावई मला तुमच्याकडून हेच अपेक्षित होतं. आता तुम्ही मला यापुढे कधीच नाराज नाही करणार. सासूबाई माझ्याकडून नंतर खूप वेळा ते सर्व काही करून घेतलं. माझ्या बायकोला नंतर माझ्यावर थोडा संशय येऊ लागला, कारण देविका बघत होती की माझी आणि सासूबाईची जवळीक थोडी वाढत होती. नंतर देविकाने थोड्या दिवसांनी तिची बदली करून घेतली आणि मला घेऊन ती खूप दूर आली होती. आता देविका मला कधीच तिच्या माहेरी जाऊ देत नसे.